या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत MG motor showroom. संपर्क 8038082223. MG Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास. kalyan Dombivli सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने प्रारूप प्रभाग रचनेवर प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांपैकी 264 हरकती आणि सूचनांवर बुधवारी 11 सप्टेंबर 2025 रोजी सुनावणी पार पडली. Maharashtra शासनाने नियुक्त केलेले प्राधिकृत अधिकारी यांनी सुनावणी घेतली. यात 27 गाव संघर्ष समितीने 27 गाव वगळून प्रभाग रचना करावी अशी मागणी सर्व पक्ष संरक्षण संघर्ष समितीने केली. या मागण्यांना शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांनी पाठिंबा दिला. सर्व पक्ष संरक्षण संघर्ष समितीने अध्यक्ष खासदार सुरेश उर्फ बाळूमामा म्हात्रे, राष्ट्रवादी शरद पवार यांनी निवडणूक प्राधिकृत अधिकारी यांची सुनावणी दरम्यान भेट घेऊन एकूण हरकती 264 नसून फक्त 27 गावातून 3600 हरकती आल्या आहेत हे निदर्शनात आणून दिले. त्यानंतर केडीएमसी आयुक्त ही बाब मान्य करत या हरकतीची दखल घेण्याचे मान्य केले. यात खासदार सुरेश उर्फ बाळूमामा म्हात्रे, उबाठाचे दीपेश म्हात्रे यांनी 27 गावं वगळून प्रभाग रचना करा अशी मागणी लावून धरली.
आणि आज या ठिकाणी आहे ना 264 हरकतींचा जो विषय होता, परंतु प्रत्यक्षात ते सिद्ध झालं की 3642 हरकती आहेत आणि ते मान्यही झालं. सगळ्यात पहिलं तो विषय होता आणि दुसरा विषय असा होता, या अगोदर 27 गावगटांचा जो विषय होता, ज्या गावांची प्रभाग रचना ही कंप्लीट वेगळी होती, परंतु यावेळेस ओव्हरलॅपिंग झाल्यामुळं बऱ्याच गावं किंवा बराच मूळ जी महानगरपालिका होती त्यांची देखील काही भाग हा त्या 27 गावगटात समाविष्ट केलेला आहे. तर भविष्यात हा विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि जर सुप्रीम कोर्टातून तसा निर्णय लागला तर भविष्यात तो प्रॉब्लेमॅटिक विषय होईल. आणि ही गोष्ट आमच्या सगळ्या मंडळींनी लक्षात आणून दिली आयुक्त साहेबांच्या, आणि त्यांनीही ते मान्य केलं आणि तशा प्रकारची प्रोसिजर किंवा तशा प्रकारचं हे निवडणूक आयोगाला ते देतील अशा प्रकारचे त्यांनी शब्द देखील दिले. ह्यावर त्यांनी मान्य केलं, ते झालेलं आहे, ते चुकीचं झालेलं आहे आणि तशा प्रकारचं ते निवडणूक आयोगाला पत्र देखील देणार आणि कळवणार देखील. नाही बघा, जे 27 गावगटाचा विषय होता, आमच्या रमेश दादांनी खूप चांगलं सांगितलं का ऑलरेडी त्यांना ज्या हव्या असलेल्या सोयीसुविधा ह्या मिळत नव्हत्या, अगोदरही मिळाल्या नाही, आत्ताही मिळत नाही आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्या सगळ्यांची इच्छा आहे की आम्हाला ह्या महानगरपालिकेपासून दूर ठेवा, वेगळं करा, आमची वेगळी महानगरपालिका बनवा ना, ही त्यांची मागणी आहे, ही रास्त मागणी आहे.
जाहीर करण्यात आलं होतं की 200-250 हरकती या महापालिकेमध्ये वॉर्ड रचनेवर घेतल्या गेलेल्या आहेत, परंतु फक्त 27 गावातनं जवळजवळ 3600 हरकती ज्या आल्या होत्या त्या हरकतींची कुठेतरी दखल घेतली नव्हती. आणि आज आम्ही जेव्हा या बैठकीला उपस्थित झालो त्याच्यानंतर आयुक्तांनी मान्य केलं की या 3600 हरकती आलेल्या आहेत आणि ह्या हरकती आल्यानंतर ह्या हरकतींच्या जोरावरती आम्हाला कोर्टात जाण्याची संधी मिळेल आणि 27 गावं सर्व पक्षीय संघर्ष समितीचा एकच मुद्दा आहे की आम्हाला या महापालिकेत राहायचं नाही, 27 गावं या महापालिकेतनं बाहेर काढा आणि वॉर्ड रचना देखील 27 गावांच्या या गावं वगळूनच करा. तशी वॉर्ड रचना केली नाही तर याचे परिणाम महापालिकेच्या अधिकाऱ्यांना व इथल्या राजकारण्यांना भोगावे लागतील.
Bureau report, Janshakti, Kalyan.